तर हा देखील आपण खाली समोरच उडव थोडा. हे मोठा आहे, हे सावकाश घे, सावकाश.
आयला मोठा मोठा आहे बघ बघ.
आला म्हणजे काय?
एवढ्या पालवण्या करून सुद्धा आपल्याला इकडे चिंबोरी पाटापट भेटतात पुलावर. दाखवा आपली कुर्ली आहे, कुर्ली. पप्पा दाखवा इकडं, बघा कसली आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज पुलावरती गाड्या आलेत, पप्पा त्यांच्यासोबत आज आलोय आणि बघूच काय चिंबोरी भेटतात. डायरेक्ट गाडी टाकताना तुम्हाला दाखवतो. आणि माझ्यासोबत वरती लाईट आहे, इथं हॉटेल आहे ना, त्यामुळे लाईट वर पडत असेल. पुढे जाऊ नका. तर आपले पगोली बघताय आणि आपले पप्पा आहे तिथं. पप्पा काय करा. तर आता पप्पा पुलावर इथं गाडी टाकणार आहेत. हा बघा, आता पप्पा एक पगोली घेतलंय आणि आता आपण ब्रिजच्या खाली टाकणार आहोत, म्हणजे पुलाच्या खाली. पप्पा टाका. गेला बघा खाली गाडा. मस्त की इथं बांधून घ्यायची, नाही तर टाकतात पप्पा आता खाली मस्त की. पप्पा जवळच टाका, जवळ खाली आतमध्ये. हा बघा गेला. मित्रांनो, याने तिसरा गाडा पप्पा घेतलाय आणि हा तिसरा गाला पण आहे. आपण गाला दिसू शकत नाही, पण तुम्हाला सांगतो इथं गाला आहे. आणि पप्पा तिसरा इथं गाडा उडव पगोली उडवत आहेत. हा बघा गेला पाणी. तर बांधून घेतील रशी.
ठीक आहे ना?
मित्रांनो, ह्या साईडचा शेवटचा गाडा असेल, त्याच्यानंतर आपण तिकडे जाणार आहोत त्या त्या साईडला. तर त्या साईडून जे आता इकडं आहेत ना आपले पगोले, ते टाकून घेणार आहोत. पहिला हातच उडू द्या. किती बाबा, चौथा असेल ना? चौथा आहे मित्रांनो. तर हा देखील आपण खाली समोरच उडवा. हा बघा, रात्र आहे त्याच्यामुळे थोडा इकडं आलोय फायनली. हे बघा पगोली घेऊन. आणि इकडं पप्पा गाडा टाकतील आपली पगोली. बघा इकडं मस्त की पाणी आहे आतमध्ये. आतमध्ये टाका. हा बघा इथं समोर आतमध्ये गाडा पहिला खाली सोडा. गेला. आता दुसरी गाल्याजवळ आलेलो आहे मित्रांनो.
बांधीव.
तर बघू शकताय इकडं पण
आज निनादचा विषय आहे का आज पप्पा गाडी टाकायचे. जय हनुमान, जय महाराष्ट्र.
मस्त की रशी सोडतात. कोंबडीचे घास आणले ना,
कोंबडी
तर बघूया चला. टाकतात आता. समोरच ठेवा. हो का इथं टाका. इकडं पण सुद्धा आता टाकणार आहोत मित्रांनो. तर बघा पप्पा आपले रस्सी सोडत आहेत. सुटली फायनली.
आता मस्तपैकी टाकून घेणार आहेत पप्पा पगोली. इथं समोरच टाका, जवळ,
नाही.
लांब नका. घ्या, खाली सोडा. गेला बघ, बांधतील आता इथं. तर मित्रांनो हा शेवटचा गाडा आहे, टाका. आता बघू आपण पाच दहा मिनिटांनी तरी पालवणी करू ना पप्पा.
हा, दहा पंधरा मिनिटं जाते ते जाते बरं.
तर फायनली मित्रांनो आपले पगोले टाकून झालेत. तर आपण दहा पंधरा मिनिटांनी पालवणी करू बोलतात पप्पा.
दहा पंधरा मिनिटं जाते.
हे बघा इकडे आहेत.
नाही, दहा पंधरा मिनिटं जाते, टेन्शन नका धरू.
तर व्हिडिओ बघत. तर आपल्या इकडं चिराग खास आपला मित्र आलाय. आता बघूया आता लक काय आहे, बघूया चला.
हे बडावाला पीस आहे, बडावाला.
हा बघा मस्त आलाय.
घेऊन द्या ना आवाज जाईल.
हो बघा मस्त एक कुर्ली आहे, पकडा आता.
झाले सोड. लाखाचे आहे का पन्नास हजाराचे?
पगोली आला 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 आला.
आला चमकला ना. आला मोठा काय
हे मोठा आहे, हे सावकाश घे, सावकाश.
मोठा आहे बघ बघ, भेंडी डेंजर.
आला म्हणजे काय येणारच होता. आता धरलं बरोबर. काय मित्र मित्र करता नाही.
ए गांग त्याला गाल चल, त्याला हे कर. भरलाय काय? वजनी आहे.
मी काय बोलतोय, पालखी कुठे आली?
कुठली आहे? कुठली आहे?
अजून टाइम आहे.
बघूया आता मोठा चिंबोरा काढेल.
नाही म्हणून आई भाई बेकार काम आहे.
आता मोठा किलोचा, आणि किलोचाच आलेला आहे.
आला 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 आई भाई आला
आलाय आलाय बोलते. हाय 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 हाय.
आला आला हाय. चल
हा बघा हा कुठला चिंबोरा आहे आपल्याला कमेंट करून मित्रांनो नक्की सांगा. चला आता पकडतील आपले पप्पा. इकडे समोर पप्पा आहेत. तर पप्पा मस्त की आता.
हे ठेवा पहिले एकच दुकान
आणि एकच डुक्का आहे त्याला, असे चार पाच डुके नसतात नाही काय वेळा.
हो, चार पाच उठ काय असतं का?
तुमच्या हातात आहे रेशी.
बघू द्या, दाखव.
परत एकदा आपला चिरागच पालवते पगोली आणि आता शंभर टक्के येईल आणि शंभर टक्के आपला शब्द आहे, शब्दावर आपण बघा मित्रांनो, आला नसला ना तर बोला, तुम्हाला दाखवीन.
आलाच आहे.
बघा इकडं हा बघा, एक डुक्की आहे पण मोठा आहे, मस्त काला चिंबर आहे बघा.
आहे ना? आला मोठाच पिल्ल मस्त रे. एकच डुका आहे फक्त.
त्यांचं आता काय करणार, एक डुकं दोन डुकं काय करू शकत नाही आपण.
आणि आपला चिरागच पालवतोय बघा. चिराग इकडे स्माईल दाखवली तर पप्पा पकडते, पप्पा पकडा.
काढा काढा. अमरदा काय
बघा एवढ्या पालवण्या करून सुद्धा आपल्याला इकडे चिंबोरी पटापट भेटतात.
राजू
पप्पा दाखवा इकडं बघा कसली साईज आहे मस्त पैकी. आला आलाय बघा बघा मित्रांनो, मोरी आलाय मोरी, तुम्हाला दाखवते बघा.
चलेंगा ना मोरी बिरी?
हे बघा मोरी आहे मोरी.
चिंबोरीच आहे नाही मोरी आली.
मोरी आहे. अरे काय काय काढताव तुमच्याकडून चिन्ह.
काय काय काढता
आज काहीतरी लक आहे माझा वाटतं, शंभर टक्के बेकार लक आहे आज माझा. घ्या तुम्ही भरत घ्या तुम्ही.
ही मोरी आहे.
आखी भरत घ्या. पलल पलल गेली.
नाही जाणार.
उद्या तुला जाऊन देणारच नाही.
पकडतात बघा. द्या आज काम काढलाय पगोल्या टाकल्या पप्पाई पण पालवतात चिराग. हे बघा इकडं
मोठा चिंबोरा आलेला आहे.
नाही मोरी आहे मोरी.
सचिन दा काय बोलतोय बघा.
मोरी आलेले आहे आणि खाली
मोरी आहे आपले. चला जाऊ दे आखी.
आणि
चिंबोरा आहे मोठा.
हाय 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 चिंबर आहे चिंबर आहे.
कुठं आहे?
हाय बघ तो बघ,
आईला
हा बघ
च्या बाईना मार धरून
आईला दांडी आहे ना
कुर्ली आहे कुर्ली.
आज काय कांडाच काढ.
चा
काढत नाही.
पप्पा पकडताना तुम्हाला दाखवते कसे पकडतात बघूया. दाखवा आपली पलटी करून.
थोडा पाय काढा,
हा मस्त की आता हात नांगे टाका.
हात नाही की नाही जमत, दिसत नाही मला.
टाका दिसतंय का जवळ करतोय.
पाणी घालायला लागला बघ.
हम्म
नाही
तिकडचा काढा.
टाकतो तसं.
चला जाऊ जाऊ दे, बरेच महिन्याने चिंबोऱ्यांचं काढून भेटेल.
फायनली हातनांगे टाकून झालेले आहे मस्त की. आखीत आखीत किती जमा झाली ती तुम्हाला दाखवतोय.
तर ही पालवणी इकडनं जाईन आणि त्याला बॉलवायला जाईन मग पहिले.
हे बघा आखी तुम्हाला दाखवते आखी. हे बघ किती झाली मित्रांनो. जस्ट आम्ही घरी आलो मित्रांनो. तर खूप का हे बघा चिंबोरी भरपूर भेटलेली आहेत. जास्त काय काढताना पण मित्रांनो दाखवले नाही, फक्त पालवतात आपला चिराग आणि टाकले पप्पाई. तर तुम्हाला बघायला भेटेल व्हिडिओमध्ये. आणि आता थोडी तुम्हाला चिंबोरी दाखवते किती भेटली आज. बघू शकता इकडं मोरी वगैरे आहे आणि सोबत चिराग होता पालवायला. तर आज आखी मस्त झाली आपली भरलेली. हे बघा आता मित्रांनो वतते बघू आता तुम्हाला बघायला भेटतील किती चिंबोरी भेटली फायनल.
पाचशे
हा बघा, एक मोठा आहे, तो पण बांधणी आहे. ए हे बघ. हा बघ, बाहेर आला.
निघत का नाही?
हा बघ, बाहेर आला. अख्खी साईडला कर, अख्खी साईडला कर, साईडला कर.
मोरी हे वाटते ही.
मोरीला घे. सगळे रश्श्यात गुंतलेत, त्यामुळे तुम्हाला जास्त दाखवतो ना.
हम्म.
आता शांत होते त्यांना, बाजूला कर त्यांना. बघा, एवढी चिंबोरी आहेत. आजची मेहनत. आणि इकडे एक मोरी आहे.
हे बघ.
ढाकण ठेव, ढाकण ठेव.
दोन्ही हा, हे बघ ह्याला.
फायनली आपला मित्रांनो पगोल्यांचा व्हिडिओ झालेला आहे आणि तुम्हाला दाखवले चिंबोरी आज किती भेटली. तर नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपले चॅनलला जर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशा चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येतो. Tata, bye bye.